सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
उत्तर भारतातून येणाऱ्या जाणाऱ्या लांब पल्ल्याच्या गाड्या उशिराने धावत असल्यामुळे प्रवाशांचा अतोनात हाल होत झालेत. मुंबईमध्ये होत असलेल्या मुसळधार पावसाचा फटका रविवारी मध्य रेल्वेच्या वाहतुकीला मोठ्या प्रमाणात बसला असून मुंबईकडे जाणारी आणि येणारी वाहतूक विस्कळीत झाली आहे. रोज सकाळी मनमाड येथून धावणारी पंचवटी एक्सप्रेस आज रद्द करण्यात आली आहे. तसेच अनेक लांब पल्ल्याच्या गाड्या देखील रद्द करण्यात आल्यात. मनमाड येथून काही गाड्या पुणे मार्गे तर काही गाड्या जळगाव येथून सुरत मार्गे वळवण्यात आल्या. काही गाड्या मनमाड येथे रद्द करण्यात आल्या, त्यामुळे प्रवाशांचा अतोनात हाल झालेत. यासाठी मनमाड रेल्वे स्टेशनवर मदत कक्षाची उभारणी करण्यात आली आहे. प्रवाशांना माहिती देण्यासाठी मनमाड रेल्वे स्टेशनच्या प्लॅटफॉर्म क्रमांक तीनवर मदत कक्ष सुरू करण्यात आले होते. गाडी रद्द झाल्यावर प्रवाशांना तिकिटाची रक्कम परत करण्यात आली आहे. रविवारी nashikला सी सी रविवारी nashikला सी टी ए टीची परीक्षा होती. त्यासाठी जळगाव जिल्ह्यातील खानदेश भागातून अनेक विद्यार्थी रेल्वेने जात होते. मात्र ती गाडी अचानक मनमाडला रद्द करण्यात आल्यामुळे परीक्षार्थी विद्यार्थ्यांना परीक्षेला जाता आलं नाहीये. रविवारी सकाळपासून मुंबईसह इतर भागात पावसानं जोरदार हजेरी लावली. मुसळधार पावसामुळे रेल्वे ट्रॅकवर पाणी साचलं तर काही ठिकाणी रुळावर झाड आणि दरड कोसळली. याचा परिणाम मुंबईकडे जाणाऱ्या आणि येणाऱ्या वाहतुकीवर झालेला आहे. त्यामुळे बऱ्याच प्रवाशांना मनमाड बसस्थानक मार्गे आपापल्या घरी त्यामुळे बऱ्याच प्रवाशांना मनमाड बसस्थानक मार्गे आपापल्या गावी परतावं लागलं.
स्टेशन में उसके लिए हमने मे I help you का डेस्क लगाया. उसके बाद में जो गाड़ी तीन चार गाड़ी हमने जो बॉम्बे जाती है इगतपुरी होके, उसको वाया पूना भेजा. कुछ गाड़ियाँ हमारे यहाँ टर्मिनेट हुई, कुछ गाड़ियाँ इगतपुरी में टर्मिनेट हुई. पैसेंजरों को हमने जो नहीं जा सकते थे प्रॉपर रूट में डेस्टिनेशन तक, उनको दूसरी गाड़ी में बिठाकर उनको डेस्टिनेशन पहुंचाने में मदद की. और आज की तारीख में प्राय सभी गाड़ी रूट पे जा रही है और कोई प्रॉब्लम नहीं है.
Jagar Jansthanसाठी क्रांती आव्हाड, मनमाड.